नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, काय परिपत्रक आलेलं आहे, हे काय म्हटलं याच्यात, महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभाग, मे व्हिन्सिस I T service प्राली पुणे. विषय रीट याचिका क्रमांक चौदा सहा हजार चारशे पंच्याहत्तर दोन हजार पंचवीस व इतर संलग्न याचिकामध्ये माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद यांनी दिलेल्या निकालानुसार सन दोन हजार पंचवीसच्या जिल्हांतर्गत बदलीमध्ये संवर्ग तीनमधून बदली अर्ज करण्यासाठी संधी उपलब्ध करून देण्याबाबत. महोदय, उपरोक्त विषयाबाबत नोडल अधिकारी तथा उपशिक्षणाधिकारी प्राथमिक जिप जळगाव यांनी यांनी संदर्भ संदर्भातील पत्रान्वये केलेल्या विनंतीच्या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद येथे रीट याचिका क्रमांक सहा हजार चारशे पंच्याहत्तर दोन हजार पंचवीस व इतर संलग्न याचिकामध्ये मान्य न्यायालयाने दिनांक सत्तावीस मे दोन हजार पंचवीस रोजी दिलेल्या न्याय निर्णयानुसार याचिकाकर्ता शिक्षकांना सन दोन हजार पंचवीसच्या जिल्हांतर्गत बदल्यामध्ये संवर्ग तीनमधून बदली अर्ज करण्यासाठी संधी उपलब्ध करून देण्यात यावी अशी आपणास विनंती आहे. तसेच मान्य न्यायालयाचा अवमान होणार याची दक्षता देण्यात यावी. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.